जाळीवर दोन टोमॅटो लो फ्लेमवर भाजून घेऊया. पिकलेले घ्यायचे आहेत आणि सात ते आठ मोठे लसूण घ्यायचे आहेत, ते पण भाजून घ्यायचे आहेत. छोट्या लसूण असतील तर दहा ते बारा घ्या. हे भाजून झाल्यानंतर सालं काढून घ्यायचे आहेत. ही चटपटीत टोमॅटो चटणी भाकरी, चपातीबरोबर, भाताबरोबर खूपच छान लागते आणि झटपट कमीत कमी साहित्यामध्ये मिक्सरमध्ये सुद्धा लावू शकता आणि खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटू शकता. नेहमी आपण त्या त्या चटण्या खाऊन कंटाळा येतो, तर ही वेगळ्या प्रकारे आपण चटणी तयार करूया. टोमॅटोची आणि लसूणची सालं काढून पाणी न घालता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहे किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता. मंडळी, या प्रकारे चटणी करा. एका वेळी तुम्ही दोन भाकऱ्या आणि दोन चपात्या जास्त खाल. थोडीशी जाडसर वाटला तरी काही हरकत नाही. एक छोटा टोप घ्यायचा आहे. दोन चमचे तेल, पाव चमचा राई, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊन त्यामध्ये हे मिश्रण ओतायचं आहे. एक हिरवी मिरची मधून कट मारून ॲड करायची आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि दोन मिनटं लो फ्लेमवर उकळायला द्यायचं आहे. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन चमचे घालायचा आहे. ही चटणी घट्ट होईपर्यंत लो फ्लेमवर उकळायला द्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची आहे. तुम्हाला हवी तेवढी पातळ घट्ट ठेवू शकता. मस्त अशी चटणी तांदळाच्या भाकरीबरोबर खायला घ्यायची, खूपच भारी लागते. तर ही रेसिपी तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद.